तर आज मी तुम्हाला सांगणार आहे की आपले कोंबडी जी आहे ती अंड्यावर कशी बसवायची. हे बघा मित्रांनो, इकडं सूर्य आहे आणि ते सूर्य ढगाच्या थोडासा आडवा आहे. तर आता संध्याकाळचे चार वाजलेले आहेत. हे बघा इकडं तिकडं थोडे थोडे ढग आलेले आहेत. तर ह्या बघा, मी माझ्या शेळ्यांच्या घरात आलो तर माझ्या कोंबड्या बी माझ्या मागं आल्याच. तर मित्रांनो आत्ता सांगतो की कसली कोंबडी पिल्ले काढण्यासाठी अंड्यावरती बसवावी. तर चला तर चला सांगतो, आणखी सांगतो माहिती कोंबड्यांबद्दल. तीन हप्त्यात आपल्या कोंबड्या पिल्ले काढतात, म्हणजे एकवीस दिवसात आपल्या कोंबड्या पिल्ले काढतात. संचार म्हणजेच मोकळ्या. तर नमस्कार मित्रांनो, कसे आहेत सर्वजण? स्वागत आहे तुमचं आपले यूट्यूब चॅनलवर. चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. तर मित्रांनो आता संध्याकाळचे चार वाजलेले आहेत आणि मी माझ्या कोंबड्या आता बाहेर सोडलेल्या आहेत मोकळ्या चरायला. तर ह्या बघा, ह्या माझ्या कोंबड्या आता सोडलेल्या आहेत आणि त्यांना मी दाणे टाकलेले आहेत आणि त्या दाणे खात आहेत. तर आज मी तुम्हाला सांगणार आहे की आपले कोंबडी जी आहे ती अंड्यावर कशी बसवायची. तर तुम्हाला तर माहीतच आहे की खुडूक कोंबडी अंड्यावर बसवतात, तर ते ते तुम्हाला माहीत आहे. मात्र मी सांगणार आहे की कसल्या प्रकारची कोंबडी अंड्यावर बसवल्याने जास्त पिल्ले काढते आणि आपल्या कोंबडींचे अंडे अजिबात खराब होत नाहीत आणि मग ते अंडे खराब होत नाहीत, मग आपलं लुक नुकसान होत नाही. तर मग त्याच्यामुळं कशा प्रकारची कोंबडी अंड्यावर पिल्ले काढण्यासाठी बसवावी हे आजच्या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे. त्यासाठी तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओला लाईक केलं नसेल तर लाईक करून घ्या. आणि मित्रांनो, आपल्या कोंबड्यांना काय खायला म्हणजे अंड्यावरच्या कोंबड्यांना काय खायला टाकायचं असते, म्हणजे काय खाऊ घालायचं असते ते पण सांगणार आहे, सर्व काही सांगणार आहे अंड्यावरच्या कोंबड्यांबद्दल. तर चला आता पहिले माझ्या कोंबड्या बघून घ्या. मी त्यांना खायला टाकलेलं आहे, तर त्यांनी खाऊन पण टाकलेलं आहे असं मला वाटत आहे. हे बघा मित्रांनो, इकडं सूर्य आहे आणि ते सूर्य ढगाच्या थोडासा आडवा आहे. तर आता संध्याकाळचे चार वाजलेले आहेत. हे बघा इकडं तिकडं थोडे थोडे ढग आलेले आहेत. तर हे बघा, ह्या माझ्या कोंबड्या इकडं तिकडं चरत आहेत. हे बघा, त्यांना मी दाणे टाकले होते, त्यांना ज्वारी आणि तांदूळ मिक्स करून टाकले टाकलेले आहेत. दररोज मी त्यांना गहू ज्वारी मिक्स करून टाकत असतो. कधी गहू तांदूळ मिक्स करून टाकतो, कधी कधी गहू तांदूळ ज्वारी सर्व काही मिक्स करून टाकत असतो. कारण की गहू ज्वारी खाल्ल्याने, गहू ज्वारी तांदूळ खाल्ल्याने आपल्या कोंबड्या ज्या आहेत त्या म्हणजे हे राहतात, म्हणजे त्यांना रोगराई काही कसलीच होत नाही आणि सर्व गुणधर्म त्यांना मिळतात, सर्व जीवनसत्वे त्यांना मिळतात, त्यांना रोगराई कसलीच होत नाही गहू तांदूळ ज्वारी दररोज खायला असल्याच्या नंतर.
तर मित्रांनो आता बोलूयात मेन मुद्द्याचं, म्हणजेच की आपली जे कोंबडी आहे की ती कोंबडी कसली कोंबडी अंड्यावर बसवल्याने जास्त पिले काढल, त्यांनी आपल्या कोंबड्यांचे जे अंडे आहेत ते अंडे खराब होणार नाहीत, सर्व पिले व्यवस्थित म्हणजे सर्व अंडे व्यवस्थित काढले जातील. तर कोणती कसली कोंबडी असती ती ते तुम्हाला सांगणार आहे. तर हे बघा, खूप लोकांनी कोंबडी पालन केलेलं असते, मात्र काहींना माहीत नसते की आता त्यां म्हणजे त्यांना खूप कोंबड्या वाढवायच्या असतात, ते कोंबड्या घेतात, मात्र त्यांना पिले काढायचे असतात, जास्त कोंबड्या वाढवायच्या असतात, मात्र त्यांना हे माहीत नसतंय की कोंबडी कसली बसवावी अंड्यावर, जेणेकरून कोंबड्यांचे अंडे जे खराब होऊ नये आणि जास्त पिले निघावं. तर तेच आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर खूप लोक कसली पण जी कोंबडी खुडूक दिसली ती कोंबडी बसवून टाकतात आणि मग ते कधी कधी चांगली पण कोंबडी बसल्या जाती आणि कधी कधी म्हणजे कोणती पण कोंबडी बसल्या जाते अंड्यावर, त्याच्यामुळे ते आपले जे कोंबड्यांचे अंडे आहेत ते टोटल अंडे निघत नाही तर खराब होतात. तर खराब होऊ नाही म्हणून तुम्हाला सांगतो आता. चला, हे बघा मित्रांनो, हे इथं माझा मोत्या बसलेला आहे, माझा मोत्या कुत्रं बसलेलं आहे आणि सुब्रा शेळ्यांकडे गेलेला आहे. तर ह्या बघा, मी माझ्या शेळ्यांच्या घरात आलो तर माझ्या कोंबड्या बी माझ्या मागं आल्याच, म्हणजे ते त्यांचं दाणे खाऊन झालेले आहेत, त्या माझ्या मागं आलेल्या आहेत. तर हे बघा, ही तर माझा मोत्या बसलेला आहे. हे खूप हुशार कुत्रा आहे बरं का, कोंबड्या सांभाळते, शेळ्या पण सांभाळते. आज घरी राहिलेला आहे, दररोज शेळ्यांकडे जातंय आणि आज कोंबड्या सांभाळायला थांबलेला आहे. आज सुब्रा गेलेला आहे कोंबड्या सांभाळ म्हणजे शेळ्या सांभाळण्यासाठी शेळ्यांकड. हे बघा मित्रांनो, ह्या माझ्या मी दोन कोंबड्या बसवलेल्या आहेत पिल्ले काढण्यासाठी अंड्यावर. तर आता तुम्हाला दाखवतो आणि सांगतो पण की किती अंड्यावर बसवल्याने आपल्या कोंबड्या सर्व पिल्ले काढतात आणि त्यांना काय खाऊ घातल्याने त्या म्हणजे त्यांना पिल्ले काढण्यासारखी एनर्जी येते, पिल्ले काढू शकतात त्या. आणि कसली कोंबडी बसवल्याने आपले कोंबड्यांचे पिल्ले आहेत म्हणजे कोंबड्यांचे अंडे आहेत ते खराब होत नाहीत. तर ह्या बघा, ह्या माझ्या कोंबड्या आहेत, ह्या दोन कोंबड्या आहेत. तर माझी एक नाही तर दोन कोंबडी डेली अंड्यावर बसून राहती, एक कोंबडी तर डेली अंड्यावर बसून राहती पिल्ले काढण्यासाठी. हे बघा, तर मित्रांनो आत्ता सांगतो की कसली कोंबडी पिल्ले काढण्यासाठी अंड्यावरती बसवावी. तर चला, तर मित्रांनो तुम्हाला जर कोंबडी जर तुमची कोंबडी पिल्ले काढण्यासाठी अंड्यावर बसवायची असेल तर कोंबडी पहिले बघावी लागेल तुम्हाला. म्हणजेच कोंबडी आपली जी आहे ती शरीरात असली पाहिजे, म्हणजेच शरीरात असली पाहिजे, थोडी गबरू गबरू असली पाहिजे. माझ्या कोंबड्यांसारखे हे बघा, ही पण गबरू गबरूच आहे आणि ही पण गबरू गबरूच आहे. म्हणून आपले जे कोंबडे आहेत गबू गबू कोंबड्या जे अंड्यावर बसवल्या ना, आपले कोंबड्यांचे अंडे खराब होत नाहीत.
म्हणजे त्या टोटल पिल्ले काढतात. आणि त्यांना काय खाऊ घालावं ते सांगतो. तर आपल्या जे कोंबड्या आहेत त्यांना तुम्ही गहू खाऊ घालत जा. अंड्यावरच्या जे कोंबड्या आहेत त्यांना गहू खाले खाऊ घातल्याने आपल्या कोंबड्या ज्या आहेत ते टोटल पिल्ले काढतात. आणि किती किती अंड्यावर बसवावी हे पण सांगतो मित्रांनो. तर तुमची कोंबडी म्हणजे खूप अंगात असेल, म्हणजे भरपूर अंगात असेल, तिच्या खाली वीस अंडे मावत असतील तर वीस बसवावे. आणि म्हणजे फक्त अंग अंगात असेल, मग थोडी अंगात असेल तर मग हे पंधरा अंड्यावरती बसवावी. मात्र अंगातलीच कोंबडी अंड्या अंड्यावर बसवावी पिल्ले काढण्यासाठी. तुम्ही जर थोडी बारीक कोंबडी आणि छोटी कोंबडी जर बसवली तर ती पिल्ले अजिबात काढत नाही. आणि पंधरा अंड्यावर बसवावी. असली माझ्या कोंबड्या ज्या आहेत, आता ती तुम्हाला कोंबडी दिसत आहे, असली कोंबडी पंधरा अंड्यावरती बसवावी. आणि जास्त हिच्यापेक्षा थोडी जास्त मोठी असलेली तिला वीस अंड्यावरती बसवावं. म्हणजेच आपल्या कोंबड्यांचे जे अंडे आहेत ते अजिबात खराब होत नाहीत. तर हे बघा, ह्या माझ्या दोन कोंबड्या मी अंड्यावरती बसवलेल्या आहेत. मित्रांनो आणखीन दोन दोन तीन बऱ्याच साऱ्या गोष्टी राहिलेल्या आहेत की आपल्या कोंबडी जे आहे अंड्यावर बसवल्याने त्यांना काय काय उपाय केले पाहिजेत ते पण सांगणार आहे. त्यासाठी तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा बरं का, नक्की व्हिडिओला लाईक करा बरं का. तर चला सांगतो, आणखी सांगतो माहिती कोंबड्यांबद्दल. म्हणजे आपल्या अंड्यावरच्या कोंबड्या ज्या आहेत त्यांचे अंडे अंडे खराब होऊ नाही म्हणून बरीच काही तुम्हाला माहिती सांगतो. तर मित्रांनो आता हे बघा, तुम्ही आपले जे अंगातली कोंबडीच अंड्यावरती बसवा. अंगातली कोंबडी अंड्यावर बसवल्याने अंडे अजिबात खराब होणार नाहीत. म्हणजेच मजबूत कोंबडी असली पाहिजे, शरीरात असली पाहिजे आणि थोडी गबरू गबरू असली पाहिजे, तीच कोंबडी अंड्यावरती बसवा, म्हणजेच अंडे आपल्या कोंबड्यांचे खराब होणार नाहीत. आणि अंड्यावरती बसवलेल्या कोंबड्यांना गहू खायला घाला. गहू खाऊ घा म्हणजे गहू खायला घातल्यानं आपल्या कोंबड्यांमध्ये एनर्जी येते, त्यांना टोटल जीवनसत्व मिळतात आणि त्या मग ते अंडे अजिबात खराब करत नाहीत. आणि आणखी बऱ्याच गोष्टी राहिलेल्या आहेत तुम्हाला सांगायच्या, ते आणखीन सांगत राहतो मित्रांनो. चला मित्रांनो, आपल्या अंड्यावरच्या ज्या कोंबड्या असतात त्या कोंबड्यांना काय खायला घालावं ते तर सांगितलेलंच आहे मी. आणि त्यांना मग दुसरं म्हणजेच घोळण घोळण करायला सुद्धा हे करावं, म्हणजेच घोळण करायला सोडावं, घोळण करायला चान्स द्यावा त्यांना. तीन तीन हप्त्यात आपल्या कोंबड्या पिले काढतात, म्हणजे एकवीस दिवसात आपल्या कोंबड्या पिले काढतात, अंड्यातून अंडे घोळून त्यांचे पिल्ले तयार करतात. मात्र या तीन हप्त्यामध्येच आपल्या कोंबड्यांची आपल्याला खूप सारी सोय घेणं लागती, म्हणजे काळजी घेणं लागती. म्हणजे जे आपल्या कोंबड्या आहेत त्यांना घोळण करण्यासाठी चान्स दिला पाहिजे, कारण की अंड्यावर कोंबडी थकून बसलेली राहते, म्हणजेच थोडी त्रासलेली असते, म्हणजे तिला नाईलाजानं बसणं लागते पिल्ले काढण्यासाठी, त्या खुडूक असतात म्हणून त्यांना घोळण करण्यासाठी चान्स दिला, म्हणजेच दाणे खायला सोडली की मग त्यांना घोळण करण्यासाठी चान्स द्यावा. आणि घोळण केल घोळण करण्यासाठी चान्स दिल्यानं आपले जे कोंबड्या आहेत त्यांचे हातपाय मोकळे होतात आणि त्या मजबूत होतात, म्हणजेच त्यांना जास्त एनर्जी निर्माण होते. घोळण केल्याच्या नंतर आपल्या कोंबड्या कोंबड्या ज्या आहेत त्या अंड्यावरती सारख्या बसून असल्यामुळे त्या थोड्याशा कमजोर होतात आणि घोळण केल्याने म्हणजेच त्यांना व्यायाम केल्यासारखा होतो. तर मग त्या त्या कोंबड्यांना आपल्या अंड्यावरच्या कोंबड्यांना घोळण करण्यासाठी पण खूपदा सोडलं पाहिजे बरं का. म्हणजेच तीन हप्त्यातून म्हणजे तीन हप्ते जे असतात आपल्या कोंबड्या अंड्यातून पिल्ले काढतात, तर मग आपण त्या कोंबड्यांना तीन हप्त्यात तीनदा हप्त्यातून एकदा तरी घोळण करण्यासाठी चान्स दिला पाहिजे. त्यांनी आपल्या कोंबड्या ज्या आहेत त्या पिल्ले. तर मित्रांनो आपले जे अंड्यावरती बसवलेली कोंबडी असते ती दुपारच्या वेळेस तिना त्यांना तहान लागते, ते माना जीभ जीभ हलवतात आणि जीभ हलवल्याच्या नंतर आपण कळून जायचं की आपल्या जी कोंबडी आहे तिला तहान लागलेली आहे, तिला पाणी पियाचं आहे. तर त्यामुळे आपले जे कोंबडी आहे त्या कोंबडीला पाणी पाजवायचं आणि पाणी पाजवल्याच्या नंतर त्यांना म्हणजे अंड्यावर बसून बसून कोंबडी कोंबडीला गरमी आलेली असते, खूप तापत असते, त्याच्यामुळं त्यांना पाणी पाजवावं. पाणी दुपारच्या वेळेस म्हणजे लाखात असली तर म्हणजे जीभ हलवत असली तरी पण पाजवावं आणि हलवत नसली तरी पण पाजवावं, कारण की त्यांना तहान तर लागलेलीच असते, त्या आपल्याला सांगत नाही तर म्हणजेच बोलत नाही तर त्याच्यामुळं आपण आपण जुलमाहून त्यांना पाणी पाजवावं. म्हणजे आपली जी कोंबडी आहे ती व्यवस्थित पिले काढते, तिना आपल्या कोंबडींची व्यवस्थित सोय झाल्याने म्हणजे व्यवस्थित काळजी घेतल्याने आपली कोंबडी जी आहे ती व्यवस्थित पिले काढते, भरपूर सारे पिले काढते. आपल्या कोंबडींना दुपारच्या वेळेस पाणी पाजवावंच मित्रांनो. आणि मित्रांनो आता मी सर्व काही गोष्टी तुम्हाला सांगलेल्या आहेत, त्या गोष्टी सर्व काही काळजी घेऊन कराव्या, म्हणजे काळजी घ्यायची काय तितकी गरज नाही. मात्र कोंबड्यांना ह्या गोष्टी म्हणजे दाणे म्हणजे गहू खायला घालावे, अंड्यावरच्या कोंबड्यांना गहू खायला घालावे आणि घोळण करायला सुद्धा चान्स द्यावा. आणि म्हणजेच आपली शरीरातली कोंबडी अंड्यावर बसवावी, म्हणजे त्यांचे जे अंडे आहेत ते अजिबात खराब होणार नाहीत. आणि दुपारचं त्यांना पाणी पण पाजवावं. ह्या सर्व गोष्टी केल्याच्या नंतर तुमच्या कोंबड्या ज्या आहेत त्या अंडे खराब करणार नाहीत आणि पिल्ले भरपूर सारे काढतात काढतात. आणि मित्रांनो तुम्ही कसली पण कोंबडी बसवली म्हणजे ती शरीरात नसली हे नसली शरीरात नसली म्हणजे ती बसवून टाकली अंड्यावरती तर ती कोंबडी जी आहे ती पिले काढू शकत नाही, म्हणजे भरपूर पिले काढू शकत नाही. त्याच्यामुळं असल्या शरीरातली कोंबडी अंड्यावर बसवल्याने पिले भरपूर सारे काढतात. त्यांना शे-, फक्त शरीरातलीच कोंबडी नसली पाहिजे, त्यांना गहू पण खायला असले पाहिजे आणि घोळण पण हप्त्यातून एकदा किंवा दोनदा असली पाहिजे. तीन हप्त्यातून तीनदा जरी असली तरी चालते, मात्र हप्त्यातून एकदा तरी घोळण आपल्या कोंबड्यांना पाहिजे ती. त्यांनी पण ते आपले आणि हे दुपारचं त्यांना पाणी पण पाजवलं पाहिजे. आणि मित्रांनो, उन्हाळ्याच्या दिवसात जर तुम्ही कोंबडी अंड्यावरती बसवलेली असेल तर त्या कोंबडींना जरा थोडा जास्त वेळ जास्त वेळ मोकळं वातावरणात सोडलं पाहिजे. तिच्या आकारानं जोपर्यंत ती येत नाही तोपर्यंत आपण काय तिला आणायचं नाही, ती स्वतःच आल्याच्या नंतरच म्हणजे बसू द्यायचं तिला, आपण स्वतःहून आणायचं नाही. कारण की उन्हाळ्याच्या दिवसात खूप गरमी होत असते आणि त्यामुळे आपली कोंबडी आहे ती कमजोर होती. तर ती हातपाय हातपाय मोकळे करण्यासाठी, व्यायाम करण्यासाठी बाहेर खूप वेळ पसवर राहते आणि घोळण पण करायला चान्स दे जा उन्हाळ्यात कोंबडी बसवले बस अंड्यावर पिले काढण्यासाठी बसवल्याच्या नंतर, कारण की कोंबडी कमजोर होऊन अंडे म्हणजे कमजोर झाली राहते अंड्यावर बसून बसून. तर मित्रांनो, ह्या सर्व काही गोष्टी गोष्टी केल्याच्या नंतर तुमच्या कोंबड्या ज्या आहेत त्या टोटल पिले काढतील, म्हणजे टोटल अंडे काढल्या जातील, त्यांनी अंडे जास्त खराब होणार नाही. तर तुम्ही वीस अंड्यावर बसवले तर सतरा सोळा सतरा पिले काढतील, पंधरा अंड्यावर बसवले तर बारा तेरा पिले काढतील. तर मित्रांनो, आता मी बाहेर आलेलो आहे आणि ह्या बघा, ह्या माझ्या कोंबड्या मोकळ्या वातावरणात चढ चरत आहेत. ह्या बघा, इकडे तिकडे चरत आहेत, फिरत आहेत. माझं कोंबडी पालन मुक्त संचार कोंबडी पालन आहे. माझ्या कोंबड्या मोकळ्या चरतात, म्हणजेच मुक्त संचार म्हणजेच मोकळ्या. तर मित्रांनो, आता मी जे तुम्हाला सर्व काही कोंबड्यांबद्दल अंड्यावरती अंड्यावरती बसवलेल्या कोंबड्यांबद्दल माहिती सांगितलेली आहे. म्हणजे आपल्या कोंबड्यांना गहू खायला घालावे, त्यांना घोळण करण्यासाठी हप्त्यातून एकदा किंवा दोनदा म्हणजे हप्त्यातून एकदा किंवा दोनदा सोडावं आणि दुपारचं त्यांना पाणी पाजवावं. ह्या सर्व काही गोष्टी केल्याच्या नंतर तुमच्या जे कोंबड्या आहेत ते अंडे जास्त खराब करणार नाहीत. म्हणजे एक दोन अंडे खराब तर करू शकतात कोंबड्या, मात्र जास्त अंडे काय खराब करणार नाहीत. आणि जास्त गब्बू कोंबडी अंड्यावर बसवा. गब्बू कोंबडी अंड्यावर बसवल्याच्या नंतर अंडे ती सर्व काही पोटाखाली, सर्व अंडे पोटाखाली घेती आणि मग ते त्या अंड्यातून जास्त म्हणजे सर्व अंड्यांना जास्त उष्णता मिळते. मग उष्णता मिळाल्याने आपले जे कोंबड्यांचे अंडे आहेत त्या अंड्यातून डायरेक्ट म्हणजे पिल्लू निघते बाहेर. मित्रांनो, ह्या सर्व काही गोष्टी मी तुम्हाला सांगितलेल्या आहेत. ह्या गोष्टी केल्याच्या नंतर नक्कीच तुमच्या कोंबड्या अंडे जास्त खराब करणार नाहीत याची मी खात्री करून देतो तुम्हाला.
मित्रांनो, मी तुम्हाला अंड्यावरच्या कोंबड्यांबद्दल सर्व काही माहिती सांगितलेली आहे, मात्र हे नाही सांगितलं की त्यांना गहू किती प्रमाणात टाकायचे. तर मित्रांनो, गहू आपल्या अंड्यावरच्या कोंबडे अंड्यावरती बसवलेल्या कोंबड्यांना एक वाटी, एक छोटी वाटी गहू प्रमाणात टाकायचे. एक छोटी वाटी प्रमाणात गहू त्यांना टाकायचे, म्हणजे त्यांना पोटभर खायला असलं की मग ते टोटल अंडे काढतात. आणि मित्रांनो, तुम्हाला तुमच्या डोक्यात हा प्रश्न येत असेल की घोळण म्हणजे हा प्रकार काय आहे, तर तुम्ही यूट्यूबवरती जा आणि सर्च करा, मी माझ्या कोंबड्यांसाठी केला गारवा उपाय, मग तुम्हाला व्हिडिओ येईल. मग त्या व्हिडिओवरती टच करा, नाहीतर व्हिडिओच्या एंडिंगला जे व्हिडिओ दिसत असेल, जे व्हिडिओचा लोगो दिसत असेल त्या लोगोवरती टच करा आणि बघा घोळण म्हणजे काय. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये सांगा की व्हिडिओ आवडला की नाही. आणि ह्या बघा, या माझ्या कोंबड्या इकडं तिकडं चरत आहेत, फिरत आहेत. आणि कमेंट करायला विसरू नका मित्रांनो. धन्यवाद, भेटू पुढच्या व्हिडिओ सोबत.